पुरुष मतदार दोन वाजेपर्यंत पार्ट्या करतील, महिला मतदार इना इमानदार. नवनीत राणांचं पुरुषांबद्दल वादग्रस्त विधान. माजी खासदार नवनीत राणा यांनी पुरुषांबद्दल एक वादग्रस्त विधान केले. राणा अकोला जिल्ह्यातील अकोटमध्ये भाजपच्या प्रचारसभेत बोलत होत्या. नगर परिषद निवडणुका सुरू आहेत, आता खूप पार्ट्या कार्यक्रम होणार आहेत. पुरुष मतदार हा अनेक पार्ट्यांमध्ये जातोय आणि रात्री दोन किंवा तीन वाजता घरी परततो. मात्र या तुलनेत महिला मतदार खूप इमानदार राहते आणि एकनिष्ठ राहतात, कारण बायका कधीही कोणाच्या पैशाला बळी पडत नाहीत आणि कधीही कोणाच्या पार्टीत न जाण्याची त्यांची भूमिका असते. ती चटणी भाकर खाणार पण शेवटच्या श्वासापर्यंत घराला घर बनवणार, असं विधान नवनीत राणा यांनी केलंय. त्यामुळे पुरुष मतदारांना नवनीत राणांनी आरोपींच्या पिंजऱ्यात उभ्या केलंय का, हा प्रश्न यातून निर्माण होतोय. दरम्यान विधानसभा निवडणुकीत भाजपनं राज्यात बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला. यावर विरोधकांनी मोठी टीका करीत रान उठवलं होतं. मात्र विरोधकांना लोकसभेत मुस्लिम मतांचं मिळालेलं दान समोर ठेवून हा मुद्दा विधानसभेत प्रतिष्ठेचा केला गेला. राज्यात अनेक ठिकाणी भाजपने मुस्लिमांना उमेदवारी दिलेली असताना नवनीत राणांनी परत अकोटच्या सभेत बटेंगे तो कटेंगेचा नारा दिलाय. त्यामुळे भाजप नगरपालिका निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात पुन्हा बटेंगे तो कटेंगे मुद्द्याला हवा देण्याचा प्रयत्न करते का, असा प्रश्न यातून निर्माण झालाय. इस बार ना कटना है ना बटना है, एक रहना और सेफ भी रहना है, हे ताकद दाखवत आहेत. आता आपल्यालाही ताकद दाखवण्याची वेळ आल्याचं विधान राणांनी केलेलं आहे.
महिलांनी नक्की केलं. प्रकाश काका म्हणतात की बायकांचं ऐकावं लागते. बायका कोणालाही असं म्हणत नाही की त्यांच्या पाठीशी जा म्हणून. बायका खूप विचार करून बोलतात, कारण बायका कधीही कोणाचे पैशाला, कधी कोणाचे पार्टीमध्ये ना जाणारा मतदार आमचं म्हणजे महिला आहे. पुरुष मंडळी खूप ठिकाणी जातात. आता खूप पार्ट्या होईल, खूप कार्यक्रम होईल, सगळे पुरुष मंडळी रात्री दोन दोन तीन तीन वाजता येईल, पण आमची महिला सगळ्यात जास्त इमानदार असते, जे घर सांभाळते, सुकी चटणी भाकर खाई पण घरला घर बनवून शेवटच्या श्वासापर्यंत तो मतदार म्हणजे आमचा.
आणि थेट.
Bureau report, S B N Marathi, Akot.